नागपूर दिवाळी अधिवेशन दरम्यान यशवंत स्टेडियमवर विविध संघटना पक्षांच्या वतीने आंदोलनं केली जात आहेत. अशातच अखिल भारतीय मांजरानगर नागरिक कृती समितीच्या वतीने सुद्धा या ठिकाणी आंदोलन केले जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत खराडी पुणे मधील सहाशे सतरा मागासवर्गीय कुटुंबांचे सामूहिक आत्मदहन आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. येथील काही आंदोलनकर्त्यांनी स्वतःवर पेट्रोल टाकून आत्महत्या करण्याचा सुद्धा प्रयत्न केला, मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे या ठिकाणी मोठा अनर्थ टळला आहे. या आंदोलनकर्त्यांना पोलीस समजूत घालत असून आंदोलनकर्ते आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. सध्या आंदोलना ठिकाणी पोलिसांचा मोठ्या प्रमाणात फौजात फाटा तैनात झालेला आहे. आंदोलनकर्त्यांना पोलीस ताब्यात घेण्याच्या तयारीमध्ये दिसून येत आहेत.
आम्ही इथे सगळे मरायला आलेले. बोलू द्या ना सर, बोलते ना, ऐका ना, एक एक मिनिट, सगळे ऐका, थांबा, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, आम्ही काय बोल करणार, ऐका ऐका.
एसबीच्या.